ऐगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते। भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। जय जय लक्ष्मी नारायण नारायण हरे हरे।
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता गौरीच्या तयारीसाठी आपल्याकडे इथे 2 दिवस उरलेले आहेत आणि आपली इथे तयारी सुरूच आहे. तर त्यातीलच एक भाग म्हणजे मी इथे गौराईला साडी नेसवत होते आणि मला आठवलं की बऱ्याचशा जणांच्या कमेंट्स इथं आलेल्या होत्या की ताई आम्हाला सरस्वतीची थीम करायची आहे आणि त्यासाठी साडी नेसून दाखवा ना प्लीज. तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ इथे लेट नाईट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पहा, इथे आपण सरस्वतीसाठी साडी कशी नेसवायची हे आज बघणार आहोत. तर आपण इथे साडीच्या सर्व मिऱ्या फोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे इथे चिमटे लावून देखील घेतलेले आहे. तर हा पदराचा भाग आहे. साडीच्या सुबक व आकर्षक अशा छोट्या छोट्या प्लेट्स आपल्या घालून झालेल्या आहेत आणि इथे आपल्याला साडीच्या मध्यभागावरती पिन फिक्स करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर पहा, साडीच्या मध्यावरती आपण इथे पिन लावून घेतलेली आहे. तर आता आपण इथे ज्या साडीचा पदर आहे त्याच्या देखील व्यवस्थित अशा मिऱ्या फोल्ड करून घेऊयात. 7 ते 8 प्लेट्स येतील अशा छोट्या छोट्या नाजूक इथे प्लेट्स घालत जायच्या आहेत व्यवस्थित. आणि साडी फुगीर असते त्यामुळे इथे चिमट्यांचा वापर तुम्ही करायचा आहे.
तर पहा, अशा पद्धतीने आपला साडीचा व्यवस्थित पदर फोल्ड करून झालेला आहे. पहा, आपण इथे कळशी घेतलेली आहे, त्यामध्ये धान्य भरून घेतलेलं आहे आणि तिथे हाफ बॉडी फिक्स करून घेतलेली आहे. आणि आपण इथे लेगिंग्सचा वापर करून पाय बनवलेले आहेत आणि याचा व्हिडिओ देखील मी चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. तर पहा, जी मध्यावरती इथे पिन लावून घेतलेली होती तिथे आपल्याला एक नॉट घ्यायची आहे आणि ती कळशीच्या काठाभोवती बांधून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता जो साडीचा पदर आहे तो व्यवस्थित खांद्यावरून आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. आपल्या इथे पदराच्या 7 ते 8 प्लेट्स आलेल्या आहेत, छोट्या छोट्या नाजूक. आणि एवढा पदर आपण इथे सोडून घेतलेला आहे पाठीमागे. खांद्यावरती इथे आपल्याला पिन फिक्स करून घ्यायची आहे. गौरीच्या छातीवरील मिऱ्या इथे व्यवस्थित सेट करायच्या आहे स्टेप बाय स्टेप अशा प्रकारे. तर आपण ज्या मिऱ्या फोल्ड करून घेतलेल्या होत्या दोन्ही साईडला तो आपण एक भाग घेतलेला आहे आणि गौरीचा इथे उजवा पाय आपण इथे सुरुवातीला सेट करण्यासाठी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गौरीचा उजवा पाय सेट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे करत राहा आणि व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुमचं इथे कन्फ्युजन होणार नाही. पहा, आपण इथे काठाला खाली पिन लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला इथे पिन फिक्स करायची आहे आणि हा जो काठ आहे तो व्यवस्थित इथे पायाच्या खाली घालून घ्यायचा आहे आणि पायाचा शेप, पायाचा आकार जसा आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे साडी चोपून घ्यायची आहे. आपला इथे गौराईचा उजवा पाय सेट झाला. आता आपण याचप्रमाणे डावा पाय देखील सेट करून घेऊयात, म्हणजे काठ फिरवून इथे पिन फिक्स करून घेऊयात.
तर पहा, आपण मध्यावरती अगोदर इथे पिन लावून घेतली होती, त्यामुळे आपले इथे मिऱ्याचे दोन सेट आपल्याला मिळालेले आहेत. तर एक सेट आपण गौरीच्या उजव्या पायासाठी वापरला. आता हा दुसरा सेटमधनं आपल्याला इथे काठ उचलून गौरीच्या पायाला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे मांडी देखील व्यवस्थित कव्हर करून घ्यायची आहे आणि ज्याप्रमाणे इथे मांडीचा आकार आहे त्याप्रमाणे साडी व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर दोन्ही पाय आपले व्यवस्थितरित्या सेट झालेले आहे. आणि तुम्हाला जर इथे दोन्ही पाय खाली जर सोडायचे असतील तर तुम्ही या पद्धतीने साडी अशा पद्धतीने सोडू शकता. पण इथे उजव्या पायावरती डावा पाय उचलून घेतलेला आहे अशा पद्धतीने, कारण आपल्याला इथे सरस्वती थीम करायची आहे, त्यासाठी आपल्याला इथे एका पायावर दुसरा पाय द्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थितरित्या साडी सेट करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे व्यवस्थितरित्या साडी घाला. इथे जो पायाभोवतालचा काटा आहे तो व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचा आहे. इथे एकावरती एक पाय सेट राहण्यासाठी आपण पिन वापरत आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित साडीच्या मिऱ्या छोट्या छोट्या फोल्ड करून घ्यायच्या आहे मांडीवरून. दिसायलाही व्यवस्थित दिसतात पाय आणि जी साडीची फिनिशिंग जो लुक आहे तो देखील सुबक व आकर्षक येतो. तर पहा, इथे जो काठ आलेला आहे तो अशा प्रकारे आपण इथे व्यवस्थित टाचपिनीच्या साहाय्याने फिक्स करून घेणार आहोत. आपला इथे मांडीवरचा काठ व्यवस्थित फिक्स झाला आणि आता वेळ आहे ज्या पिसाऱ्यामुळे इथे साडीला सुंदर असा लुक येतो तो पिसारा कसा बनवायचा त्याची. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला एक एक प्लेट्स उचलत जायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे करा.
तर अगदी सुरेख इथे साडीच्या प्लेट्स येत आहेत. तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही इथे साडी फोल्ड करायला घेता तेव्हा जर छोट्या छोट्या नाजूक प्लेट्स व्यवस्थित जर घातल्या तर साडीची फिनिशिंग अगदी आकर्षक येते. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप प्लेट्स व्यवस्थित सेट करत जायचे आहेत. आणि हा जो साडीचा लुक आहे हा सरस्वती देवीवरती इतका सुंदर आणि मनमोहित दिसतो की बस. तुम्ही जर हातामध्ये विणा वगैरे दिला आणि तिचा जो मुखवटा आहे तिला थोडा सरस्वती लुक जर केला, म्हणजे थोडासा आंबाडा वगैरे दिला तर अगदी सुरेख अप्रतिमच तिचं इथे स्वरूप दिसणार आहे. आणि जेव्हा तुम्ही थीममध्ये या पद्धतीने साडी नेसवणार आहात आणि तुम्ही साडी नेसवली तर कमेंट करून मला नक्की कळवा की गौरीचा लुक कसा झाला ते आणि तुम्हाला साडी व्यवस्थित सेट करता आली की नाही. आणि बाकी तर आपल्या गृहिणी हुशार आहेतच, तर 100% तुम्हाला इथे साडी व्यवस्थित जमेलच. ज्याप्रमाणे व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे करा, म्हणजे तुम्हाला इथे कुठे अडचण येणार नाही साडी नेसवताना. आणि जरी तुम्हाला कुठे इथे अडचण येत असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. आपली साडी इथे फिनिशिंगमध्ये तयार झालेली आहे. आता वेळ आहे ती पदर कसा घ्यायचा ह्याची. तर पहा, आपण इथे अशा पद्धतीने हातावरून साडीचा पदर फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून आपण मागच्या साईडला जो पिसारा दिलेला आहे आणि ह्या हाताच्या साईडला आपण इथे साडीचा जो पदराचा छोटासा असा पिसारा तयार करणार आहोत स्टेप बाय स्टेप, म्हणजे जो संपूर्ण साडीचा लुक आहे तो अगदी सुरेख येईल. तर पहा, अशा पद्धतीने आपण इथे साडी गौराईला नेसवलेली आहे सरस्वती देवी स्टाईल. तुम्ही देखील या पद्धतीने गौराईला साडी नेसवा आणि कमेंट करून नक्की कळवा की साडीचा लुक कसा आला ते. तर बरीचशी तयारी इथे माझी अजून बाकी आहे. तर जी गौराईची आवराआवर चालू आहे त्यातील हा एक मी भाग तुम्हाला दाखवला. पहा, इथे मुलांची देखील गौरी गणपतीसाठी खूप काही तयारी चालूच आहे आणि बरीचशी तयारी अजून इथे बाकी आहे. तर नक्की भेटू फायनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, शुभरात्री.